नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, काय माहिती आहे, राज्य कर्मचाऱ्यांचे माहे मार्च महिन्याचे वेतन गुढीपाडवा व रमजान ईद सणापूर्वी म्हणजे दिनांक 25 मार्चला अदा करण्याबाबत शिक्षण आयुक्तालय मार्फत दिनांक 12 मार्च 2025 रोजी महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आलं आहे. सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आलं आहे की मार्च महिन्याचे वेतन दिनांक 25 मार्च 2025 पूर्वी अदा होण्याबाबत विषयांकित परिपत्रक माननीय प्रधान सचिव, शालेय शिक्षण, क्रीडा विभाग यांच्या प्रती सादर करण्यात आलेलं आहे. सदर परिपत्रक हे श्री साजिद निसार अहमद, राज्य सरचिटणीस, अखिल भारतीय उर्दू शिक्षक संघ, महाराष्ट्र यांचे दिनांक 22 फेब्रुवारी 2025 रोजी निवेदन पत्र व श्री शेख अब्दुल रहीम, राज्य प्रवक्ता, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटना संस्थापक अध्यक्ष, हॅपी टू हेल्थ फाउंडेशन यांचे दिनांक 5 मार्च 2025 रोजी निवेदन पत्रानुसार परिपत्रक सादर करण्यात आलं आहे. सदरवरील नमूद दोन्ही निवेदन पत्रानुसार अवलोकन करण्याची विनंती करण्यात आली आहे व संदर्भीय निवेदनामध्ये माहे मार्च 2025चे वेतन गुढीपाडवा, रमजान ईद सणापूर्वी दिनांक 25 मार्चला अदा करण्याबाबत विनंती मी करण्यात आली आहे. तरी याबाबत योग्य आदेश होण्याची विनंती करण्यात आलेली आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्या समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.